नीट युजीचा कटऑफ वाढला, पालक सुप्रीम कोर्टात जाणार. ग्रेस मार्कमुळे निकालाबाबत शंका. मुंबई या ठिकाणावरून सदर माहिती समोर येत आहे. ग्रेस मार्कच्या निर्णयामुळे यंदा वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमांच्या प्रवेशाकरिता देशस्तरावर घेण्यात आलेले NEET UG ही सामायिक प्रवेश परीक्षा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. त्यात तब्बल सदुसष्ट विद्यार्थ्यांना नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव म्हणजेच ninety nine point ninety nine percentile म्हणजेच सातशे वीसपैकी सातशे वीस गुण मिळाल्याने यंदा प्रवेशाचा कट ऑफ चढा राहण्याच्या चर्चेने विद्यार्थी पालकांच्या चिंतेत भर पडली आहे. काही पालकांनी याविरोधात सुप्रीम कोर्टात जाण्याची तयारी केली आहे. नॅशनल टेस्टिंग एजन्सीकडून म्हणजे एन टी एकडून मंगळवारी नीट युजीचा निकाल जाहीर करण्यात आला. यंदाचा खुल्या गटाचा कट ऑफ सातशे वीस ते एकशे सदोतीसवरून सातशे वीस ते एकशे चौसष्ट असा वाढला आहे. त्यात मिळालेल्या गुणांच्या तुलनेत देण्यात आलेल्या रँकमध्ये मोठा फरक असल्याने विद्यार्थी पालक चक्रावून गेले आहेत. विद्यार्थ्यांना ninety nine point ninety six percentile मिळूनही फोर हंड्रेड फिफ्टी थ्री नंबरचा रँक मिळाल्याने अनेक मोठ्या कॉलेजात प्रवेश मिळविणे विद्यार्थ्यांना दुरापास्त होणार आहे. अवघ्या वीस गुणांच्या फरकामुळे विद्यार्थ्यांचा रँक दोन हजाराने खाली आल्याचे दिसून येत आहे. उदाहरणार्थ, सेवन हंड्रेड ट्वेंटीपैकी सेवन हंड्रेड मार्क्स मिळालेल्या विद्यार्थ्याला थेट one thousand nine hundred ninety three नंबरची रँक मिळाली आहे. तर सिक्स हंड्रेड थर्टी फाईव्ह गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा रँक आहे forty two thousand eight hundred ninety eight. देशात एम बी बी एसच्या मर्यादित जागा असताना चांगले गुण मिळवूनही रँक घसरल्याने चांगल्या संस्थेत प्रवेश मिळविणे दुरापास्त होणार आहे. अंतिम उत्तरसूची जाहीर केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी नीट युजीचा निकाल जाहीर करण्यात आला. त्याबाबतही शंका व्यक्त होत आहे. तेरा लाख प्रवेशपात्र देशभरातून ट्वेंटी फोर लॅक्स आसपास विद्यार्थ्यांनी NEET UG दिली होती. त्यापैकी five lakhs forty seven thousand thirty six student जे आहे विद्यार्थी आणि seven lakhs sixty nine thousand two hundred twenty two म्हणजे सात लाख एकोणसत्तर हजार दोनशे बावीस विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांनी वैद्यकीय प्रवेशासाठी पात्र ठरले आहेत. यातील खुल्या गटातून जवळपास three lakh thirty three thousand nine hundred thirty two म्हणजे जवळपास तीन लाख तेहतीस हजार नऊशे बत्तीस ओबीसीतून Six lakhs eighteen thousand eight hundred ninety म्हणजेच सहा लाख अठरा हजार आठशे नव्वद, एस सीतून एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार सातशे अडतीस, एस टीतून अडुसष्ट हजार चारशे एकोणऐंशी आणि ई डब्ल्यू एसमधून एक लाख सोळा हजार दोनशे एकोणतीस विद्यार्थी पात्र ठरले आहेत. राज्यनिहाय निवड झालेली विद्यार्थी: उत्तर प्रदेशमधील एक लाख पासष्ट हजार चौ सत्तेचाळीस, महाराष्ट्रामधील एक लाख बेचाळीस हजार सहाशे पासष्ट, राजस्थानमधील एक लाख एकवीस हजार दोनशे चाळीस, तामिळनाडूमधील एकोणनव्वद हजार चारशे सव्वीस, कर्नाटकमधून एकोणनव्वद हजार अठ्ठ्याऐंशी, केरळमधून शहाऐंशी हजार सहाशे एक्क्याऐंशी, बिहारमध्ये चौऱ्याहत्तर हजार सातशे त्रेचाळीस, पश्चिम बंगालमध्ये त्रेसष्ट हजार एकशे पस्तीस, मध्य प्रदेशमधून साठ हजार त्र्याहत्तर विद्यार्थी. यामध्ये ग्रेस मार्कचा निर्णय हा वादात आहे. परीक्षेदरम्यान ज्या विद्यार्थ्यांना काही कारणांमुळे वेळ कमी मिळाला त्यांना सुप्रीम कोर्टाच्या निकालानुसार नॉर्मलायझेशन सूत्राच्या आधारे ग्रेस मार्क देण्यात आल्याचे एन टी एने जाहीर केले आहे. त्यावर अनेक विद्यार्थ्यांनी आक्षेप नोंदविला. ग्रेस मार्क दिलेल्या विद्यार्थ्यांना सातशे अठरा किंवा सातशे एकोणावीस गुणही मिळाले असू शकतात असे एन टी एने स्पष्ट केले आहे. परंतु ग्रेस मार्क देण्याचा तुमचा फॉर्म्युला काय आहे याबाबत स्पष्टता द्या, मागणी विद्यार्थी करत आहे. काही पालकांनी या निकालाला न्यायालयात आव्हान देण्याची तयारी देखील केली आहे.